देशातल्या निवडणुकांची रंगत काही औरच असते आणि असेच पहिल्या निवडणुकीपासूनचे रंगतदार किस्से मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या देशातल्या अठ्ठावीस लाख महिला मतदारांची नावं मतदार यादीतूनच गायब झाली होती. यामागचं गमतीशीर कारण तुम्हाला माहितीये? पन्नासच्या दशकामध्ये आपल्याकडे अजून आपल्या नवऱ्याचं नाव आणि अगदी उघड सर्रासपणे घ्यायची पद्धत रूढ झाली नव्हती. विशेषतः उत्तर भारतात तर आपल्या पतीचं नाव उघडपणे सांगायला महिला लाजायच्या आणि त्यामुळे मतदार यादी तयार करताना जेव्हा त्यांना नाव विचारलं जायचं तेव्हा अमक्याची बायको किंवा तमक्याची आई असंच लिहा असा त्यांचा आग्रह असायचा. यामुळे पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन अक्षरशः वैतागले आणि त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना अशा प्रकारे नावं न लिहिण्याचे कडक निर्देश दिले. पण महिला मात्र आपली नावं सांगायला काही तयार नसायच्या आणि त्यामुळेच जवळपास अठ्ठावीस लाख महिला मतदारांची नावं मतदार यादीत आलीच नाही. पण त्यानंतर मात्र याबाबत जाणीवपूर्वक जागरूकता अभियान राबवण्यात आलं.